हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे, तेव्हा शेवटपर्यंत नक्की ऐका. पुढील आठवड्यात सायलीची भेटीची वेळ आली. आरोह तिला स्टेशनवर घेऊन आला. जसा तिने त्याला पाहिलं तसाच तिचा आनंद आणि उत्साह डोक्यावर आला. त्यांनी एकमेकांना मिठी मारली आणि त्या क्षणी जणू काळ थांबला होता. सायली, हे पहा, तुझ्यासाठी मी आज खास काही आणलं आहे, आरोह म्हणाला आणि त्याने छोटा बक्सा उघडला. त्यात डायरीसारखी एक छोटी नोटबुक होती, पण यावेळी ती आरोहच्या आठवणी आणि त्यांचे गुपित संदेशांनी भरलेली होती. सायली हसत म्हणाली, आरोह, तुला हे सर्व आठवणीचं पुस्तक बनवायला वेळ कसा मिळाला?
दिवसभर त्यांनी ऐतिहासिक ठिकाणी फिरत जुन्या वास्तूंच्या छायेत बसून
कारण मी तुला नेहमी जवळ ठेवू इच्छितो. गप्पा मारल्या, फोटो काढले आणि खूप हसले. दिवस संपत असताना आरोहने सायलीसाठी एक छोटासा सरप्राईज आणला. सूर्यास्ताच्या वेळी नदीकाठच्या किनाऱ्यावर एक पिकनिक सेट केली होती, जिथे फक्त त्यांचे दोघंच जग होते. सायलीला जणू वाटलं, हे अंतर, हे दिवस आणि ही आठवण सगळं यामुळेच अर्थ मिळतोय. आरोहने तिला हळूच हातात हात रात्री तारा आणि चांदण्याखाली दोघांनी आपापल्या प्रेमाची गोड आठवण ठेवत एकमेकांच्या मिठीत दिवस संपवला आणि हे फक्त त्यांच्या नात्यांचा नवीन अध्याय सुरू होता.
त्या
सकाळ झाली आणि सायली व आरोह उठले. आरोहने तिला हसत सांगितलं, आज मी तुला एक खास साहस दाखवणार आहे. सायली उत्सुकतेने विचारले, साहस? काय प्रकारचं? गुप्त ठिकाण, फक्त तू आणि मी, आरोह उत्तरला, तिला हलकेच मिठीत धरत आणि शहराच्या जुन्या पण सुंदर भागाकडे नेत राहिला. ते एका लहान पॅरासाईट संग्रहालयापर्यंत पोहोचले, जिथे फक्त त्यांच्या भेटीची तयारी केली होती. आरोहने एका कोपऱ्यात लपवलेली छोटी गिफ्ट बॉक्स सायलीला दिली. त्यात एक लहान कागदावर लिहिलेले होते, तुझ्यासोबत प्रत्येक क्षण हा एक नवीन शोध आहे आणि प्रत्येक शोधात माझ्या हृदयाचे काही भाग फक्त तुझ्यासाठी. सायलीच्या ओठावर हलकं हसू उमटलं. तिच्या डोळ्यात चमक नाचली. तू नेहमीच माझ्या दिवसात जादू आणतोस आरोह, ती म्हणाली. दिवसभर त्यांनी त्या संग्रहालयातील गुप्त जागा, ऐतिहासिक नकाशे आणि जुन्या नोंदी शोधल्या.
कोड्स देत हसत राहिले.
एकमेकांना आणि मजेशीर कोट्स.
प्रत्येक क्षण, प्रत्येक हसू जणू त्यांच्या नात्याला आणखी जवळ घेऊन येत होते.
संध्याकाळी ते एका शांत बागेत पोहोचले. आरोहने तिथे आधीपासून टेबल सजवला होता. फोटोज आणि हलक्या लाईट्सच्या सजावटीत एक छोटासा केक होता. सायली, आजच्या दिवशी फक्त तू आणि मी. या क्षणासोबत माझं हृदयही फक्त तुझ्याजवळ, आरोह म्हणाला. सायलीच्या डोळ्यात प्रेम आणि तेज चमकले आणि ती हसत हसतच तिने मिठी मारली.
दोघांनी एकमेकांच्या हृदयाच्या गप्पा ऐकल्या आणि त्यांच्या प्रेमाचा नवीन अध्यायाला सुरुवात झाली.
त्या रात्री ताऱ्यांखाली बसलेले आरोह आणि सायली त्यांच्या हृदयाच्या गप्पा ऐकत एकमेकांच्या हातात हात घालून होते. थोड्या वेळाने आरोह उठला आणि हलक्या सुरात म्हणाला, "सायली, उद्या आपण आणखी एक छोटं साहस करणार आहोत. पण ह्यावेळी फक्त आकाश आणि मी आणि तू." सायली हसली. "साहस? आकाशात?" "हो," आरोहने गुप्त हसून उत्तर दिले. "आपण शहराच्या गगनावर एक लहानसा पिकनिक करणार आहोत. फक्त आपण दोघंजण आणि तारे." सायलीच्या डोळ्यांत चमक नाचली. ती कल्पना करूनच आनंदात थरथरली. त्यांनी रात्रीच्या शांतीत एकमेकांच्या मिठीत शिरून भविष्याच्या गुप्त क्षणाची योजना बनवायला सुरुवात केली. अगदी शांततेत. आरोहने तिला हलकेच गालावर चुंबन दिले आणि तिनेही त्याच्या मिठीत आपलं प्रेम गुंफलं. त्या रात्री दोघांचे हृदय जणू एकमेकांशी अजून घट्ट गुंतले आणि रोमॅन्सच्या या पर्वाला सुरुवात झाली. उद्या सकाळी आरोह आणि सायली लहानशा पिकनिकसाठी तयार झाले. शहराच्या गगनावर पोहोचताना आरोहने हातात हलकेसा प्लेड आणि एक छोटी टोपण टाकली होती. सायलीचे डोळे आनंदाने चमकत होते आणि तिने थोडंसं हसत म्हणालं, "हा आमचा खरा रोमॅन्टिक सफर आहे ना?" संध्याकाळ होताच शहराच्या उंच गगनावर पोहोचून त्यांनी त्या शांत कोपऱ्यात प्लेड लावला. शहराच्या खाली चमकणाऱ्या लाईट्स आणि दूरच्या वाहतुकींचा हलका गोंगाट हे सगळं शांत पार्श्वभूमी बनलं. आरोहने सायलीकडे हसून पाहिलं आणि तिचा हात धरला. "आता फक्त आपण या आणि ताऱ्यांमध्ये हरवूया." सायलीने आपले डोळे मिटले आणि त्या क्षणाचा आनंद घेतला. आरोहने तिच्या हातावर हलकं चुंबन दिलं आणि तिनेही आपल्या त्याच्या मिठीत स्वतःला गुंफलं. शहराच्या वाऱ्यासोबत त्यांचे हृदय जणू एकत्र नाचत होते. नंतर आरोहने एक छोट्या बॅगमधून हलके चमचमीत स्नॅक्स काढले आणि ते दोघं हसत हसत खायला लागले. रात्रीच्या आकाशात शेकडो तारे चमकत होते आणि आरोहने हळूच सांगितलं, "तुला माहिती आहे का, प्रत्येक ताऱ्याखाली मी तुझ्या प्रेमाची गोष्ट लिहितोय." सायलीने हसत डोळे चमकवत उत्तर दिलं, "मग मला ह्या रात्रीच्या गोष्टीचा भाग बनवायचंय."
आरोह आणि सायली त्या रात्री शहराच्या गगनावर बसून फक्त एकमेकांच्या मिठीत आणि ताऱ्यांच्या प्रकाशात प्रेमाचा अनुभव घेत होते. सायली आणि आरोह ते गगनावर बसून तारांकित आकाश पाहत होते. हवेतील थंडगार प्रवासाचा हलका स्पर्श शहराच्या दिव्यांमध्ये झळकणाऱ्या प्रकाशासारखा त्यांच्या मनाला गोडदार आनंद देत होता. तू खरंच प्रत्येक ताऱ्याखाली माझ्या प्रेमाची गोष्ट लिहितोस? सायली हसत विचारलं. हो, आणि काही गोष्टी फक्त तुलाच सांगण्यासाठी, आरोह हसून उत्तर दिलं आणि तिच्या हातावर हळूच मिठी बसवली. सायली जणू थोडी सरप्राईज झाली. ती त्याच्या डोळ्यात तळमळीने बघत होती. मग मीही तुला काही सांगणार आहे. मला वाटतं तुला जेव्हा मी हसते तेव्हा तू जगातील सगळ्यात आनंदी माणूस होतोस ना? आरोह ताबडतोब तिच्या चेहऱ्यावर हात फिरवून तिला जवळ खेचत म्हणाला, हो, आणि आज मी तुझ्यासोबत हे क्षण कायमस्वरूपी करायला हवा. त्यांनी हळूच उभ्या राहून शहराच्या गगनावरून खाली पाहिले. सगळीकडे छोटे छोटे दिवे, गाड्यांची रांग, लोकांची हलकी हालचाल, सगळं जणू त्यांच्या प्रेमाचा साक्षीदार होतं. माझ्या हृदयात तुलाच नेहमी ठेवायला प्रत्येक क्षण तुझ्या आठवणींनी भरलेला असतो, आरोह म्हणाला आणि त्याने सायलीला सावकाश मिठीत गुंफलं. सायली हसली आणि त्याच्या खांद्यावर आपले डोळे मिटले. तुझ्यासोबत असताना जणू वेळ थांबतो. आपण फक्त दोन आकाश आणि ताराच, ती हळूच बोलली. आरोहने त्याच्या बॅगमधून आणखी एक छोटं सरप्राईज काढलं. एक छोटा पोर्टेबल लॅम्प, ज्याचा प्रकाश जणू फक्त त्यांच्यावर फोकस होता. त्यांनी लॅम्प समोर ठेवला आणि शहराच्या गगनावर एक छोटासा नृत्य सुरू केला. फक्त हलक्या हसण्याच्या आवाजात, वाऱ्यांच्या लहरीवर त्यांचा नृत्य जणू तारांकित आकाशाशी मिसळत होता. रात्र जवळजवळ उशिरा झाली, पण ते अजून उठले नाहीत. आरोहने हळूच सांगितले, तुझ्या प्रत्येक श्वासात मी तुझ्यासोबत आहे आणि प्रत्येक ताऱ्यामध्ये तूच दिसतेस. सायलीने डोळे उघडले आणि तारा पाहत हसली. म्हणजे आपलं प्रेम सगळ्यात उजळ ताऱ्यापेक्षा देखणं आहे. आरोह हसला आणि म्हणाला, हो, आणि तुझे हसणे जणू त्या ताऱ्यांना देखील लाजवते.
त्या रात्री शहराच्या गगनावर आरोह आणि सायली फक्त एकमेकांच्या मिठीत हरवलेले होते. वेळ थांबला होता. फक्त प्रेम, हास्य आणि ताऱ्यांचा प्रकाश होता. त्यांच्या प्रेमाची ही रात्र जणू अखंड आकाशात एक साखळी बनून गेलेली होती, जी नेहमी स्मरणात राहणार होती. सायली आणि आरोह शहराच्या गगनावर बसून आपलं नृत्य संपवते. हलक्या वाऱ्यांच्या झुळुकीत त्यांच्या केसांची लाटा हलत होत्या आणि त्यांच्या हसण्याचा आवाज रात्रभर पसरत होता. "तू मला नेहमी असं आनंदी ठेवतोस, आरोह," सायली हळूच म्हणाली, तिच्या हातात त्याचा हात घालून. आरोहने तिच्या डोळ्यांत बघत हसत उत्तर दिले, "आणि तूच माझ्या जगाची सर्वात मोठी प्रेरणा आहेस, सायली. तुझ्याशिवाय काहीच पूर्ण नाही." त्या क्षणाला आरोहने बॅगमधून आणखी एक सरप्राईज काढलं. एक छोटंसं ताऱ्यांचा जाळा, ज्यात छोटे LED दिवे होते. "हे," तो हसला, "आपल्यासाठी एक छोटंसं ताऱ्यांचं आकाशरंग." सायलीच्या डोळ्यांत चमक आली. त्यांनी त्याचे दिवे लांबावर टांगले आणि त्यांच्यावरून हलकासा प्रकाश पडला, जणू संपूर्ण आकाश फक्त त्यांच्यासाठी तयार झाले होते. "चल, आकाशाखाली नृत्य करूया," आरोह म्हणाला आणि त्याने सायलीला हळूच फिरवले. त्यांनी एकमेकांच्या मिठीत हलक्या पावलांनी नृत्य केले. त्या नृत्यात फक्त हसण्याचा आवाज आणि त्यांच्या हृदयाची धडक ऐकू येत होती. "तू जाणतेस ना, या क्षणाला जणू वेळ थांबली आहे," सायलीने आपले डोळे बंद करून हसत सांगितले. "हो, आणि मी हे क्षण नेहमी तुझ्या आठवणींमध्ये जतन करणार आहे," आरोहने हळूच तिच्या कानाजवळ आपले शब्द फुंकले. त्यानंतर आरोहने खिशातून छोटासा डब्बा काढला. "हे तुझ्यासाठी," तो म्हणाला आणि त्यात एक सुंदर लहान हार होता, ज्यावर एक छोटासा चमकणारा तारा होता. सायली हक्कात आणि प्रेमात भरून गेली. अगदी जणू आपलं प्रेम आकाशाशी मिसळलं आहे, ती हळूच बोलली. आरोहने तिला जवळ घेतलं आणि त्यांनी हळूच आपला पहिला किस अनुभवला.
त्यांचा किस जणू तारांकित आकाश आणि शहरांच्या दिव्या.
आणि रात्र त्यांच्या प्रेमाने उजळून निघाली. त्या रात्री फक्त एकमेकांच्या मिठीत हरवलेली. त्यांनी ठरवले की हा क्षण नेहमीसाठी त्यांच्यासोबतच राहील. आकाश, तारे, वारा आणि त्यांच्या हसण्याचा आवाज हेच त्यांच्या प्रेमाचे साक्षीदार बनले होते. मित्रांनो, स्टोरी कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा व या स्टोरीचा पुढील भाग मी लवकरच अपलोड करेल, तेव्हा पाहायला विसरू नका.